Audio Jungle.
आदरणीय नामदार बच्चू भाऊ कडू इनके नेतृत्व में साढ़े बारह बजे आक्रोश मोर्चा का नियोजन किया गया है। इसमें प्रमुख जो मांगनी हमने की है उसमें किसानों के लिए मांगनी की है, मजदूर है, कामगार है, दिव्यांग बांधव है और पत्रकार बांधव के लिए भी विविध समस्याओं को लेके ये आंदोलन लिया गया है। और अगर ये आंदोलन होने के बाद में भी ये अगर डिमांड हमारी पूरी नहीं होती है तो इसके लिए हम और तीव्र आंदोलन शिवाजी पार्क पे सितंबर महीने में करने जा रहे हैं। और जिस तरीके से कोई भी सरकार आए, सरकार में आने के बाद में जिस तरह किसानों के तरफ, मजदूरों के तरफ, कामगार के तरफ जो दुर्लक्ष हो रहा है, उसके लिए लक्ष्य केंद्रित करने के लिए ये आक्रोश मोर्चा का नियोजन किया गया है।
कितने कितने दिव्यांग आने वाले हैं और कहाँ से कहाँ तक निकलने वाले?
पूरे महाराष्ट्र से लगभग अस्सी से नब्बे हजार दिव्यांग इस मोर्चा में शामिल होने वाले हैं। सभी मराठवाड़ा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, सभी जिलों से, छत्तीस जिलों से दिव्यांग यहाँ भारी संख्या में आने वाले हैं।
मोर्चा कहाँ से कहाँ तक जाएगा?
मोर्चा क्रांति चौक से शुरू होने जा रहा है और कमिश्नर ऑफिस पे इसका समारोह।
कितने मुद्दे हैं सर?
सरकार काँग्रेसचं असू द्या, भाजपाचं असू द्या, सरकार कोणतंही असू द्या, परंतु एकदा सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे लक्ष न देणं ही बाब लक्षात घेऊन बच्चू भाऊंनी सर्व मुद्दे या आंदोलनात घेतलेले आहे. आपण जर पाहिलं तर स्वामीनाथन आयोग दोन हजार चौदामध्ये झाला आणि त्या स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आजपर्यंतही कोणत्या मग काँग्रेसचं सरकार असू द्या, बीजेपीचं सरकार असू द्या, कोणीही लागू केल्या नाही. आणि त्यानंतर पेरणी ते कापणीपर्यंत सर्व कामे हे एम आर जी एसमधून व्हावी ही मागणी प्रामुख्यानं मागच्या दहा वर्षापासून आम्ही करतो आहे, परंतु जाणीवपूर्वक राज्य सरकार आणि केंद्र सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. अशा कांद्याचा असेल, कांद्याला हमीभाव देण्याबद्दलचा विषय असेल तर आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे का कांद्याच्या पिकाला हमीभाव देऊन त्यातील नाफेडचा जो हस्तक्षेप आहे तो बंद करावा आणि कांद्याच्या निर्यात बंदीबद्दल संदर्भात एक चांगलं धोरण शेतकऱ्यांसाठी आखण्यात यावं, हा सुद्धा मुद्दा आम्ही त्यात घेऊन आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या सरकारनं कर्जमाफी केली आणि ही कर्जमाफी अतिशय फसव्या पद्धतीची होती.
आपण जर पाहिलं तर अर्ध्या अधिक शेतकऱ्यांना जे पात्र लाभार्थी आहे त्यांना ही कर्जमाफी मिळाली नाही आणि म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील दोन वर्षासाठी कर्जाच्या मुद्दल आणि व्याजात पन्नास टक्के माफी देण्यात यावी, हाही मुद्दा आम्ही प्रामुख्यानं तिथं घेतला आहे. असे अनेक मुद्दे आपण घेऊन चाललो आहे. आपण जर घरकुलाच्या बाबतीत पाहिलं तर ग्रामीण आणि शहराच्या घराच्या किमतीत तफावत आहे. आज ग्रामीणला जर पाहिलं तर एक आपण एक लाख पस्तीस हजाराचं घरकुल मंजूर शासन करतंय आणि शहरात अडीच लाखाचं करतंय. म्हणून आम्ही प्रामुख्यानं मागणी केली की हा भेदभाव न करता सरसकट पाच लाख शहर आणि पाच लाख रुपये अनुदान ग्रामीणसाठी द्यावी, ही प्रामुख्यानं आम्ही त्याच्यात मागणी केली आहे. आणि शहरातील जे झोपडपट्टी धारक आहे, बेघर आहे, यांना हक्काचं घर देऊन जे बेघर आहे यांच्यासाठी स्वतंत्र राहण्याची व्यवस्था सुद्धा सरकारनं करावी. यापूर्वी मी आपल्याला सांगितलं पाहिजे की जेव्हा आदरणीय बच्चूभाऊ कडू हे राज्यमंत्री होते आणि अकोल्याचे पालकमंत्री होते त्यावेळेस आम्ही तिथं एक पॅटर्न राबवला होता. जे भटके लोक आहेत, जे भिकारी आहेत, ज्यांना कुणी नाही आहे, यांच्यासाठी आम्ही तिथं एक <clears throat> बेघरांसाठी एक स्वतंत्र योजना आम्ही राबवली होती आणि आम्ही तिथं पालकमंत्री असेपर्यंत अडीच वर्ष त्यांची राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था, कपड्याची व्यवस्था आम्ही संपूर्ण व्यवस्था केली होती. आणि त्याच वेळेस आम्ही राज्य सरकारला ही विनंती केली होती की ही लोक वंचित आहे आणि याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही, म्हणून हा पॅटर्न सुद्धा राबवण्यात यावा. परंतु राज्य शासनानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणून हाही मुद्दा प्रामुख्यानं या आक्रोश मोर्चात आपण घेतलेला आहे. मुंबईतील अतिशय महत्त्वाच्या जागी मुंबईतील नऊ पारशी व्यापाऱ्यांनी जवळपास सहा एक हजार एकर जमीन हडपली आहे. ती जमीन अर्बन सिलिंग ॲक्ट अंतर्गत शासन दरबारी जमा करावी आणि त्यातून गरिबांना त्यात घरकुल योजना असो किंवा ती जमीन विकून विविध योजना सामान्य माणसासाठी निर्माण कराव्या, अशी सुद्धा एक आमची मागणी आहे. आपण जर पाहिलं तर पंधराशे रुपये महिना आता आपली लाडकी बहीण म्हणून एक योजना आपल्या सरकारनं जाहीर केली, आम्ही त्याचं अभिनंदन करतो. परंतु कॅटेगरीतल्या माणसाला सुद्धा पंधरा पंधराशे त्याच्यात फार ही तफावत आहे, म्हणून सहा हजार महिना दिव्यांगांना मिळावी ही सुद्धा प्रामुख्यानं मागणी आणि स्वतंत्र घरकुलाची योजना राज्य सरकारनं आखावी ही सुद्धा मागणी आम्ही प्रामुख्यानं या मोर्चात घेतलेली आहे. तसेच कंपनी कामगार, हॉटेल कामगार, कंत्राटी कामगार यांना किमान वेतन देण्यात यावे आणि कामावरून कमी करण्याच्या अधिकारासाठी समिती व सर्व कामगार कामगारांना बांधकाम कामगारांप्रमाणे सुविधा देण्यात यावे. आपण जर पाहिलं तर जे खाजगी कामगार आपण कामावर ठेवतो, मालकाला ज्यावेळेस वाटलं त्यावेळेस त्याला बाहेर काढलं जातं, हे होऊ नये त्यासाठी एक स्वतंत्र समिती असावी, प्रत्येक कामगाराची नोंद शासन दरबारावी असावी आणि ते वेतन जे आहे ते किमान वेतन त्याला देण्यात यावं, हे सुद्धा प्रामुख्यानं मागणी आम्ही या मोर्चाद्वारे करत आहोत. अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, रोजगार सेवक, संगणन परिचारक, सुरक्षा रक्षक, होमगार्ड, अर्धवेळ कर्मचारी, वाहन चालक, एस टी कर्मचारी आणि उमेद महिला बचत गट, विद्युत विभाग कंत्राटी कर्मचारी यांना किमान किमान पस्तीस हजार रुपये वेतन द्यावे अशी सुद्धा एक मागणी आम्ही प्रामुख्यानं करतो. कारण मित्रो, जशी शेतमजूर, प्रकल्पग्रस्त, खाजगी वाहन चालक, ग्रामीण पत्रकार, प्रेस फोटोग्राफर यांच्याकरिता सुद्धा स्वतंत्र महामंडळ तयार करावे व तातडीनं त्यात कल्याणकारी योजना आखाव्यात अशा पद्धतीची एक प्रमुख मागणी सुद्धा आम्ही या निमित्तानं या मोर्चात घेतलेली आहे. महत्त्वाचा दिव्यांगासाठीचा विषय आहे की स्व सर्व वर्गातील प्रवर्गातील लोकांसाठी आज विद्यापीठं आहेत, परंतु दिव्यांगासाठी आजपर्यंत कोणतंही विद्यापीठ नाही. म्हणून दिव्यांगासाठी एक स्वतंत्र विद्यापीठ सुरू करावे. तसंच सारथी आणि बार्टीच्या धर्तीवर दिव्यांगासाठी स्वतंत्र संत गाडगेबाबा प्रशिक्षण महामंडळ सुद्धा स्थापन करण्यात यावे अशा पद्धतीच्या मागण्या आम्ही या नऊ ऑगस्टला बच्चूभाऊच्या नेतृत्वात इथं घेऊन या मैदानात उतरतो आहे. आपण जर